आमच्या गल्लीतल्या एका मुलीशी मैत्री करून पेरू काढण्याच्या बहाण्याने शेतामध्ये घेऊन गेलो. ती ज्या फांदीवरून पेरू काढत होती त्या फांदीच्या खालीच मी उभा होतो आणि मला तिच्या नको त्या भागाचा देखावा दिसला. मी तिला ज्वारीच्या शेतात नेऊन गेलो. तो काळ कोरोनाचा होता. माझा जॉब बंद झाला होता. घरामध्ये माझ्या वडिलांचा पण जॉब गेला होता, त्यामुळे काही खायला नव्हते. एक दिवस आम्ही सगळे मिळून जेवायला बसलो होतो. माझी आई म्हणाली, जेवढे शेवटचे तेल मीठ पीठ होते ते सगळे संपले. आता आपण गावी जाऊया आणि तिथे शेती करून जे काही मिळते ते खाऊन राहूया. इथे उपाशी मरण्यापेक्षा तिकडे गेलेले बरे. मी आईला म्हणालो, तिकडे गावी मला करमत नाही, तिकडे माझ्या कोणी ओळखीचेही नाही. मी कधीच तिकडे गेलो नाही. आई म्हणाली, अरे मग तू काय इकडे नाशिक नाशिक म्हणून इथेच बसतोस का? चल तिकडे थोडेसे लक्ष दे. बघितलेस ना मोठ्या शहरांमध्ये कोरोना आले. उपाशी राहायची वेळ येते, त्यापेक्षा तिथे शेतामध्ये थोडाफार खायला येते. शेवटी मलाही आईचे बोलणे ऐकावे लागले आणि आम्ही गावी गेलो. मी माझ्या गावी कधीच आतापर्यंत गेलो नव्हतो. माझे गाव खूप छोटे खेडगाव होते. आमच्या घरी फक्त माझी आजी आणि आजोबा राहत होते. घर पण एकदम खोपर झोपडीसारखे होते. घरी गेल्यावर मी माझी बॅग टाकली आणि बाहेर जाऊन लिंबाच्या झाडाखाली कॉट ठेवले. त्या कॉटवर जाऊन बसलो. झाडाची सावली या उन्हामध्ये एसी पेक्षा पण छान सुखावा देत होती. आमच्या वस्तीवर आमचे घर मिळून फक्त 6 ते 7 घरे होती. मी म्हणालो, बापरे, असल्या ठिकाणी आता किती दिवस राहायचे? मला इथे करमेल का? तोपर्यंतच मला एक आवाज आला, आजी ओ आजी, तुमची गुरे कधी तुम्ही चरायला सोडणार आहात? तेव्हा मी मागे वळून बघितले तर एक 17 वर्षांची मुलगी 2 वेण्या घालून आमच्या घराकडे येत होती आणि माझ्या आजीला हाका मारत होती. आमच्या काही म्हशी आणि शेल्या होत्या, म्हणून ती आजीला म्हणत होती. ती पण तिच्या म्हशी आणि शेल्या चरवायला जाणार होती. माझी आजी म्हणाली, आज घरी माझ्या लेक आणि सून आले आहे, उद्या येते. मग ती मुलगी निघून गेली. संध्याकाळ झाली. आम्ही सगळे मिळून जेवत बसलो होतो. कसा बसा आजचा दिवस गेला. सकाळी उठलो आणि मी माझे आंघोळ पाणी आवरले. आता दिवसभर काय करायचा हाच प्रश्न पडला होता. कोणासोबत तरी खेळायचे, फिरायला जायचे म्हटले तर इथे कोणी ओळखीचे पण नव्हते.
तोपर्यंत पुन्हा ती मुलगी आली आणि म्हणाली, आजी, आज तरी गुरे चरवायला येताय का? आजी म्हणाली, हो बाई, येते. मग आजी शेल्या आणि म्हशी सोडून तिच्यासोबत चालली. मला त्या मुलीशी बोलायचे होते, त्यामुळे मी आजीला म्हणालो, आजी, मी पण येऊ का तुझ्यासोबत? आजी म्हणाली, होय रे बाला, ये चल, तेवढेच तुला पण बरे वाटेल. मग आम्ही गुरे चरवायला डोंगराकडे चाललो. जाता जाता मी तिला विचारले, तुझे नाव काय? ती मला म्हणाली, माझे नाव सायली आहे. मी तिला विचारले, कॉलेजला जातेस का? ती म्हणाली, होय, पण आता कोरोना असल्यामुळे कॉलेज बंद आहे. तिच्या दोन वेण्या अजून तशाच होत्या जशी ती शालेला घालून जात होती. मी तिला विचारले, कितवीला आहेस? ती म्हणाली, आता मी 12वीला जाणार. ती मला विचारली, तुम्ही काय करता? मी म्हणालो, मी आता जॉब करत आहे, माझी डिग्री झाली आहे. ती म्हणाली, हो का, तुम्ही नाशिकला राहता ना? मी म्हणालो, हो, मी नाशिकला असतो. ती म्हणाली, नाशिक किती छान आहे ना, मला पण नाशिकला यायचे आहे. मी म्हणालो, हो का, चल ना मग आम्हाच्या सोबत तुला नाशिक फिरवतो. ती म्हणाली, आता नाही बाबा, आता कोरोना चालू आहे आणि तिथे खूप कोरोना पसरला आहे, नाशिकमधले सगळे लोक इथे येत आहेत. मी म्हणालो, हो ते तर आहेच, इथे मोकल्या वातावरणात चांगला आहे. आम्ही असे बोलत बोलत एका डोंगरावर आलो. तिथे एका झाडाखाली बसलो. आजी दुसऱ्या झाडाखाली बसली होती आणि आम्ही दोघेच एका झाडाखाली बसलो होतो. आम्ही दोघे गप्पा मारत बसलो होतो. ती मला म्हणाली, आपण जिबल्या खेळूया का? मी म्हणालो, जिबल्या म्हणजे कसे? त्यानंतर ती मला जिबल्या खेळायला शिकवू लागली. मी तो खेळ कधीच खेळला नव्हता. तिच्यासोबत मीही खेळू लागलो. आमच्या दोघांची अशीच मैत्री होऊ लागली. 7-8 दिवस असेच गेले. एक दिवस मी तिला विचारले, तुझ्या कोणी मित्र किंवा बॉयफ्रेंड आहे का? ती मला म्हणाली, माझा कोणीच मित्र बॉयफ्रेंड नाही. माझे बाबा मला मारतील की माझा कोणी मित्र बॉयफ्रेंड वगैरे नाही. आणि इथे गावी असे चालत नाही. मी तिला म्हणालो, एवढे काय त्यात, आजकाल सगळ्यांचेच असतात. ती म्हणाली, हो का? मी म्हणालो, नाशिकमध्ये तर सर्वांचेच आहे. ती मला विचारली, काय करतात मित्र बॉयफ्रेंड करून? मी म्हणालो, फिरायला जायचे, बॉयफ्रेंड प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतो, गिफ्ट आणून देत असतो, काय पाहिजे नको ते देत असतो. मग ती म्हणाली, हो का, मग काय काय आणून देतो?
मी तिला विचारले, तुला काय पाहिजे? ती म्हणाली, मला काही नको. मग मी तिला म्हणालो, हो का, मग तुझ्या कोण बॉयफ्रेंड नाही तर मी तुझा बॉयफ्रेंड होऊ का? ती मला म्हणाली, गप्प बसावं, तुम्ही तर किती मोठे आहात. मी तिला म्हणालो, का प्रेमामध्ये काय वय बघतात का? ती लाजली आणि आजीच्या मागून लपून लपून बघत होती. मी पण तिला बघून डोळा मारला. ती पटकन खाली बघून हसू लागली. असेच आमचे बोलणे चालू झाले. ती मला बघून लाजू लागली. तिचे माझ्या घरी येणे जाणे चालू झाले होते. एक दिवस आम्ही गुरे चरवताना एका म्हशीची दोरी तिच्या पायामध्ये अडकली आणि ती जोरात पडली. तिच्या गुडघ्याला आणि पायाला खूप लागले होते. माझी आजी म्हणाली, अरे बाबा, रक्त तर खूप येत आहे, जा रे तिला घरी घेऊन जा आणि तिथे हळद लावून घे. मी तिला सांगितले, ठीक आहे. मी तिला घेऊन जात होतो. अर्ध्या वाटेपर्यंत तर ती चालत येत होती, पण नंतर तिचा पाय थोडा थोडा सुजू लागला. मग ती मला म्हणाली, आता तर मी काही चालू शकत नाही, माझ्या पाय खूप दुखत आहे. मग मी तिला उचलून घेतले आणि घरी घेऊन आलो. सर्वजण विचारत होते की काय झाले, सायली कशी पडली? तिने पाय दाखवला. तिच्या पायाला भरपूर लागले होते. तिला बाहेरच्या कॉटवर ठेवलं आणि मम्मीला हळद आणायला लावले. मम्मीने हळद आणली. तोपर्यंत पप्पाने घरातून माझ्या मम्मीला हाक मारली, म्हणून मम्मी घरात गेली. तिच्या पायांना हळद लावायची होती. तिच्या गुडघ्याला लागले होते आणि वरती थोडे मांडीलाही चटले होते. मी हळद लावत होतो, पण तिच्या स्कर्ट खाली होता, त्यामुळे मी तिला लावू शकत नव्हतो. मी तिला म्हणालो, तुझ्या स्कर्ट थोडासा वरती घे. मग तिने हलूच लाजत लाजत तिच्या स्कर्ट वरती वरती घेऊ लागली आणि मी तिच्या पायाला हळद लावू लागलो. तिच्या पायाला स्पर्श करतात ती जोरात ओरडू लागली, कारण ती हळद तिच्या जखमेला खूपच झणझणत होती. पण माझे लक्ष तर तिच्या गोया गोया पायांवर होते. ती गावाकडे राहून सुद्धा तिचे पाय एवढे गोरे होते. मी तिच्या पायांना थोडासा स्पर्श केला, ती सुद्धा लाजून खाली बघत हसू लागली. मी तिला हलूच कानात म्हटले, मी तुझा बॉयफ्रेंड आहे, तर आता एवढे तरी करू शकतो. ती म्हणाली, हो का, गप्पा, तुम्ही असे म्हणून ती लाजू लागली. तोपर्यंत माझी मम्मी आली आणि म्हणाली, तुझ्या आजीकडे मी तिला हळद लावते आणि तिच्या घरी सोडून येते. मी म्हणालो, हो ठीक आहे. 5-6 दिवस असेच गेले. तिच्या पायाचे पण दुखणे कमी झाले. एक दिवस ती घरी आली आणि म्हणाली, तुम्हाला पेरू खायचे आहेत का?
मी तिला म्हणालो, हो, मला पेरू खूप आवडतात. मग ती म्हणाली, आपल्या शेतामध्ये पेरूचे झाड आहे, तिथे जाऊन आपण पेरू काढूया आणि खाऊया. खूप गोड पेरू असतात त्या झाडाचे. मी तिला म्हणालो, हो ठीक आहे, चल. ती मला शेतामध्ये घेऊन गेली. ते शेत डोंगराच्या पलीकडे खूप दूर होते आणि तिथे सगळीकडे ज्वारी लावली होती. ज्वारीच्या शेताच्या बांधाला पेरूचे झाड होते. ती मला म्हणाली, चला झाडावर चढा. मी तिला म्हणालो, अरे नको, मला येत नाही चढायला. ती मला हसून म्हणाली, तुम्हाला साधे पेऱ्याच्या झाडावर पण नाही का चढता येत? मी म्हणालो, तू चढ ना. मग ती मला म्हणाली, हो मीच काढते. असे म्हणून ती झाडावर चढू लागली. ती पेरू काढून खालती फेकत होती आणि मी गोला करत होतो. पेरू गोला करता करता माझे लक्ष एकदम वरती गेले. मी ज्या फांदीच्या खालती होतो त्या फांदीवरती ती आली. तिने स्कर्ट घातल्यामुळे मला तिच्या खालून नको तो भाग दिसला. पेरू गोला करायचे बाजूला राहिले आणि मी वरच बघत राहिलो. मला काही कंट्रोल झाले नाही. मी तिला खाली बोलावले, सायली, खाली ये. मग ती खाली आली. मी तिला म्हणालो, मी तुझ्यावर खूपच प्रेम करतो, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? ती मला म्हणाली, असे काही नाही, पण मला भीती वाटते माझ्या वडिलांची. त्यांना समजले तर ते मला खूप मारतील. मी तिला म्हणालो, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्याशी लग्न करीन. ती मला म्हणाली, तुम्ही एवढे मोठे आहात, माझ्याशी लग्न कसे करणार? मी तिला म्हणालो, हे बघ, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि मला तू खूप आवडली आहेस, त्यामुळे मी तुझ्याशी लग्न करणार आहे. असे म्हणून मी तिला किस करू लागलो आणि तिच्या गालावरून हात फिरवू लागलो. ती पण नशेमध्ये जाऊ लागली आणि मग नंतर आमचा कार्यक्रम ज्वारीच्या शेतात झाला. थोड्याच दिवसांनी मी माझ्या घरी सांगितले आणि माझ्या घरच्यांनी सायलीच्या घरी सांगून माझे आणि सायलीचे लग्न करून दिले. लग्नानंतरचे काही दिवस खूप आनंदात गेले. सायली आणि मी एकत्र राहून जीवनाचा आनंद घेत होतो. आमची मैत्री अधिक गहरी होत गेली आणि आम्ही एकमेकांच्या सहवासात खूप खुश असायचो. गावी राहून शेतकाम करणे, पेरूंपासून विविध पदार्थ तयार करणे आणि एकत्र वेळ घालवणे यामुळे आमच्या नात्यात एक विशेष बंध निर्माण झाला. एक दिवस सायलीने मला विचारले, आपण शहरात जाऊन एकत्र राहू का? मी थोडा विचारात पडलो. शहरातील जीवनाच्या धावपळीत आपण कसे राहू शकू हे मला जाणवले. पण सायलीच्या इच्छेमुळे मी विचार केला, आम्ही शहरात जाऊन एक नवीन जीवन सुरू करू शकतो हे ठरवून मी दोघांनी एकत्रितपणे नाशिकमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
नाशिकमध्ये गेल्यावर मी एक नवीन नोकरी शोधली आणि सायलीने कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. आम्ही एकत्र राहून जीवनाच्या नवीन आव्हानांना सामोरे जात होतो. एकत्रितपणे गोड आठवणी निर्माण करायच्या, नवीन मित्र जोडायचे आणि जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा असं ठरवलं. एक दिवस सायलीने मला आश्चर्यचकित करण्याचा निर्णय घेतला. तिने एक सुंदर पेरूचा केक बनवला आणि मला सांगितले की आज आपला खास दिवस आहे. आपण एकत्रितपणे जिवंत राहणार आहोत. हे ऐकून मी खूप आनंदित झालो. आम्ही त्या दिवशी एकत्रितपणे पेरूचा केक खाल्ला आणि आमच्या प्रेमाच्या बंधनांचा उत्सव साजरा केला. आमच्या जीवनात प्रेम, विश्वास आणि एकमेकांची साथ होती. आम्ही एकत्रितपणे प्रत्येक दिवशी नवीन अनुभव घेत होतो. हे सर्व अनुभव आमच्या नात्यातील प्रेमाला आणखी गहिरा करीत होते. सायली आणि मी एकत्रितपणे जीवनाच्या प्रवासात पुढे जात राहिलो, एकमेकांच्या सहवासात सुखाचे क्षण अनुभवत. आम्हाला कळले की प्रेम आणि विश्वासाने सर्व काही साधता येते. आमच्या नात्यातील हे बंधन दिवसेंदिवस अधिक मजबूत होत गेले आणि आम्ही एकमेकांच्या साथीने जीवनाच्या प्रत्येक चढउतारांना सामोरे जात राहिलो. हेच आहे आमचे प्रेमकथा, ज्यामध्ये पेरूंच्या गोडीतून सुरू झालेल्या नात्याने एक सुंदर जीवन निर्माण केले. मित्रांनो, कशी वाटली कथा? कमेंटमध्ये.